आलीस का? ये इकडं. सुटली. हां, जेवायला लागलेत. काय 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 उठले. हां हां, ते घ्यायला आलेत ग त्यांच्या बाळाला. होय, तू शाळेत लय बोलतेस ग. तुरू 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 तोंड चालतंय. कसं चालतंय तोंड? हां स्वरा, रस्त्यात असं उलटं चालतात? नको चालू उलटं, सरळ चाल. रस्ता कुठं आहे? चालायचं कुठं आपल्याला? बघ पडली, बघ पडली, बघ वाघाला बघ मागणं चालली मी इथनं. चल सरळ, बेडूकल खाली. रस्त्यात सरळ चल, घाण आहे बघ तिथं पुढं. होय, आपल्याला घराकडे सोडणार पप्पा. तू थांबतेस का? काय रस्त्यात चालू आहे तुझं? रस्त्यात कसं चाललंय बघितलं? स्वरा, पुढं वाघ आला तर सांगू नको. इकडे इकडे तू मागे ये. स्वरा थांब तू रस्त्यात. पटापटा. कसं येऊ, कसं येऊ, कसं येऊ सांग की. दक्ष दक्ष, गाड्या येते का? जा जा पुढे, म्हस बांधली ती. जावा जावा, ती येऊ द्या म्हस अंगावर. ते झाडीत बसली तिकडं, मारेल शिंग. सोडू तुला इथंच? रस्त्यात फाजीलपणा करते, सोडू. तो तिथं म्हस बसली आहे. म्हशीच्या अंगावर काय जाऊन बसलंय बघ बगळा. तो दिसली का? हां, तो कशी म्हशीच्या अंगावर बसले. चल चल चल, चा मारल. स्वरा थांब, स्वरा थांब, हात धर मम्मीचा. इकडे नाही तर म्हस येईल अंगावर एकटीला बघून. कसं बसलंय बघितलं म्हशीच्या अंगावर बगळा. तू जाऊन बसतेस काय म्हशीच्या अंगावर? बसू काय तुला? लात घालू दे मग, घालू दे. इकडे बघ, इकडे बघ ना सोना, काय घालेल म्हस तुला? म्हशीला लाथ आणतोय. दम आहे का? हा दक्ष थांब, तू हळू चाल, गाड्या येतात रस्त्यावर. हा बघ बघ बघ, रस्ता आहे. हात धर दादाचा, पटकन हात धर दादाचा, धर. माझ्या हातात दप्तर आहेत ना, हात धर दादाचा, धर लवकर. पप्पाचा डंपर येणार आहे बघितलं.
ए फुटला. कशी स्वरा दक्ष आपटी बॉम्ब फोडतायत बघा. दिवाळी. आई आई, अगं बाई, स्वरा फुटेल ना. नको नको. स्वरा कशी फोडते, दक्ष कसा फोडतोय. बॉक्स मधलं संपलं असेल. हं? आई बाई, लय मोठा फुटला ग. अगं बाई, अगं बाई, नाही, फुसका फुसका. अगं बाई, फुटला. स्वराने कशात बॉम्ब ठेवलेत बघा डिक्की. फुटेल हातात दक्ष बॉम्ब. हा, नको नको बाबा, नको बाबा, नको नको. ऐ, फुटला. ए, माझ्या पायाखाली फुट. माझ्याकडे नको फोडू, मी घाबरते. ए ए, दक्ष दक्ष दक्ष, नको, मी घाबरते हो. तिथं तिथं आपण तिथं तिथं दरवाजाकडं. मी अजून देणार नाही मग काय, माझ्या अंगावर फोडलं तर. तू फोडली पहिला माझ्या अंगावर, मग माझ्या अंगावर कशाला फोडायला लागली आ? बर, हा, आता मज्जा बघायच्या. ए फुटला. नाही फुटला. फुसका फुसका. तू कशाला घाबरून वरती बसली आहे? दम आहे तर खाली उतरून फोड की. का घाबरलीस, वरती बसलीये? दादा तुझ्या अंगावर फोडेल बर का ती. ए फुटला. कसं दादा घाबरला बघ. ए दक्ष दक्ष, माझ्या अंगावर नको दक्षू, मम्मी घाबरते. स्वरा स्वरा, नको माझ्या अंगावर, मी कोपऱ्यात बसते का? ए दक्ष, नको दक्षू. ऐक, माझ्याकडे नको, तिथे तिथे खाली फोड. नको माझ्याकडे बाळा, खाली फोड, अंगावर चटके बसतील. ऐ ऐ, हा, हाय हाय.
ऐ. <laughs> ए, फुटेल की. हळू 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 पटकन. हे बघा कसं स्वराने दक्षने सगळ्या घरात आपटी बॉम्ब फोडून ठेवले. हा, हे काय सगळ्या घरात आपटी बॉम्ब. आता कोण झाडू मारणार हा स्वरा? कोण मारणार? मी मारू का? मारू मी?
नंतर मी मारतो ना.
मी का मारू?
मी मारू मग.
नको सना.
का?
तू खेळायचं काम कर, मी मारते की. हा, ए फुटला. <laughs> तू खेळायचं काम कर. हा, तुम्ही खेळायचं काम करा. तू त्या पिशवीत काय ठेवलं?
आपटी बॉम्ब.
वा, एवढे आपटी बॉम्ब दाखव. बापरे, एवढे फोडलेस आता.
मग.
बापरे, बर. आणि झाडू कोण मारायचा?
काय बॉक्स नाही.
झाडू, झाडू कोण मारायचं?
हा?
झाडू.
आम्ही.
मी मारते की. हा, तुम्ही खेळा, मी मारते. हा, खेळा खेळा बिंदास. आता झाडून मारायचंच आहे, मी मारते परत.
मम्मी, काय आता?